आयला महाराज बेरू, आपण आहे ना आयुष्य खूप चांगलं आहे रे. चांगलं जगायला पाहिजे आयुष्य. आपण नाही ना कधीच फिरायला गेलो नाही. आपण काय करू, प्रयागराजला फिरायला जाऊ, ते पण विमानाने जाऊ. अरे जीवन एकदाच आहे, मेलं की गेलं.
अरे विमान कुठं क्रॅश झालं तर? आपण मेलं तर जगायचंच राहून जाईन की रे.
अरे मायला, आपण विचारच केला नाही बिरू ते तर. आपण आहे ना रेल्वेने जाऊ, रेल्वेने.
अरे बाबा, रेल्वेचे किती ऍक्सिडेंट होते, डबे उलटून पालटून पडत येत. आपण जर चेंगरून मेलो तर जगायचं राहून जाईन की.
आयला हो राव, एक काम करू आपण आहे ना दोघ जण बुलेटवर जाऊ, बुलेटवर.
अरे बाबा, एवढ्या लांबचा प्रवास आहे, मोठ्या मोठ्या टरका चालत्या, त्याच्यावर आपण चेंगरून मरतो न की. बाबा, आपलं जगायचंच राहून जाईन की.
आपण आहे ना एक काम करू, घरी जाऊन झोपू, उद्या परत प्लॅन करू.
अरे बाबा, रस्त्याने चालायचं पण सोपं नाही राहिलं. गाड्या येत्यात, अंगावून जात्यात, लोक मरत येत.
राहू द्या भाऊ, तुमच्या दोघांकडून ना काहीच नाही होणार.
बघितलं ना मुंजा भाऊ, बिर्या किती निगेटिव्ह आहे.
अय भाऊ, तू आहे ना आमच्या मध्ये राहत जा नको, तुझ्यामुळे आमचे प्लॅन कॅन्सल होते. आईला किती भारी प्लॅन झालता राव, ह्याच्यामुळे कॅन्सल झाला, विमानानं जाणार होतो. आईला.
चल भाऊ, हे लय निगेटिव्ह आहे यार.